मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे jui Gadkari. Jui Gadkari हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे, परंतु नुकताच अभिनेत्री jui Gadkari हिच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण अभिनेत्री jui Gadkari ही एका आजाराशी झुंज देत असल्याचं समजलेलं आहे. जुई गडकरीवरती नुकताच एक शस्त्रक्रिया सुद्धा झालेली आहे. याबद्दलची माहिती देत जुईने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्या हाताला सलाईन लावलेली दिसते. जुई आजारी असल्याचं चाहत्यांना समजता तिच्या चाहत्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे व ती लवकरच बरी व्हावी यासाठी प्रार्थना सुद्धा केलेली आहे. परंतु तिच्यावरती कोणती शस्त्रक्रिया झालेली आहे याबद्दल जुईने अजून काही सांगितलं नाहीये. यामुळेच तिने काही दिवसांचा ठरलं तर मग या मालिकेमधून ब्रेक सुद्धा घेतलेला आहे. म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जुई ही दिसणार नाहीये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री jui Gadkari ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच देवाकडे सदिच्छा.